स्वच्छता ही प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत आहे. यासाठी विद्यार्थी, प्रशासकीय यंत्रणा, सहकारी व सेवाभावी संस्था आणि नागरिक उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत. डीप क्लीन ड्राईव्ह या मोहिमेला लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त होत आहे. ही फक्त एक मोहीम नसून हे जनतेचं अभियान आहे. त्यामुळे मुंबईबरोबरच स्वच्छतेचं हे अभियान लवकरच संपूर्ण राज्यात राबवण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
पलीकडे देखील, तिकडे देखील स्वच्छता सुरू आहे, ठाण्यामध्ये सुरू आहे, नव्या मुंबईमध्ये सुरू आहे. प्रधानमंत्री महोदयांचे जो कार्यक्रम आहे तो संपूर्ण नवी मुंबई देखील परिसर स्वच्छ आहे. हा देखील एक डीप क्लीन ड्राईव्हचा भाग आहे. हा अभियान जो आहे हा आम्ही फक्त मुख्यमंत्र्याचं अभियान नाही, मुंबई महापालिकेचं अभियान नाही, सरकारचं अभियान नाही, हे जनतेचं अभियान आहे. ही पब्लिक मुवमेंट या ठिकाणी आहे. आता आपण पाहिलं मरीन ड्राईव्हला सगळे पब्लिक जनता उतरली होती, त्याच्यामध्ये NGO उतरले होते, मुलं उतरली होती.
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण स्वच्छता मोहिमेला Nepean Sea Road, Priyadarshini Park येथून सुरुवात होऊन नरिमन पॉईंट, NCPA, Karnak बंदर या ठिकाणी ही मोहीम राबवून शिवडी न्हावा शेवा कोस्टल रोड या प्रकल्पांच्या प्रगतीची पाहणी करण्यात आली. यावेळी कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता मंत्री तथा मुंबई उपनगर जिल्हा पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, मुंबई महापालिका आयुक्त IS Chahal, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव ब्रिजेश सिंह, मुंबई महापालिका अतिरिक्त आयुक्त अश्विनी भिडे, सुधाकर शिंदे, कोस्टल रोडचे मुख्य अभियंता स्वामी यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, विकसित भारत अभियान ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संकल्पना आहे. स्वच्छ भारत अभियान हे 2015ला सुरू करण्यात आले. हे अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः हातात झाडू घेऊन हे अभियान राबवायला सुरुवात केली. तेव्हा खऱ्या अर्थानं या अभियानाला लोकचळवळीचं स्वरूप प्राप्त झालं. मुंबईची जगभरात एक वेगळी ओळख आहे. या ठिकाणी देश विदेश तसंच जगभरातून नागरिक येत असतात. म्हणूनच त्यांना अपेक्षित अशी मुंबई पाहण्यासाठी, मुंबई स्वच्छ व सुंदर करण्यासाठी आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून डीप क्लीन ड्राईव्ह ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या माध्यमातून सिडको, MMRDA आणि मुंबई महानगरपालिका यांच्यामार्फत विविध विकासाची कामं हाती घेण्यात आली आहेत. या मोहिमेला शालेय आणि महाविद्यालयातील विद्यार्थी, विविध सामाजिक संस्था, सफाई कर्मचारी तसंच शासकीय यंत्रणांसह नागरिक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. मुंबई महानगर क्षेत्रात मीरा भाईंदर, भिवंडी पनवेल, ठाणे, डोंबिवली, कल्याण या ठिकाणी संपूर्ण स्वच्छता मोहीम सुरू झाली आहे. हळूहळू आपल्याला ही मोहीम पूर्ण राज्यात राबवायची आहे. यासाठी अद्ययावत अशी यंत्रणा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुंबईतील प्रदूषण कमी करण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना राबवण्यात येत असून मुंबईतील हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी संपूर्ण स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आज ज्या ज्या ठिकाणी स्वच्छता करण्यात येणार आहे त्या ठिकाणी नेमून दिलेल्या यंत्रणेनं 3 किलोमीटरपर्यंत आपले काम पूर्ण करावे. तसंच सकाळी मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या लोकांना प्रदूषणाचा त्रास होऊ नये यासाठी सफाई कर्मचाऱ्यांनी सकाळी लवकर येऊन स्वच्छता केली पाहिजे, अशा सूचनाही यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी दिल्या आहेत. स्वच्छता कर्मचाऱ्यांशी वेळोवेळी संवाद साधून त्यांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठीही विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यांना पंचतारांकित सुविधा देण्यात येत आहेत. स्वच्छतेच्या मोहिमेत खरे हिरो हे सफाई कर्मचारी असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. या प्रकल्पामुळे मुंबई, गोवा, पुणे, नवी मुंबईशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. तसंच या प्रकल्पामुळे नवी मुंबई एअरपोर्टलाही जोडलं जाणार आहे. हा प्रकल्प पूर्ण करताना ध्वनी प्रदूषण होणार नाही, तसंच फ्लेमिंगोंचं जीवन खारफुटीला धोका होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. तसंच अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि पर्यावरणपूरक साधनसामग्रीचा वापर करून या प्रकल्पाचं काम हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे या प्रकल्पामुळे मुंबईतील होणारी वाहतूक कोंडी सुटणार आहे, प्रदूषण कमी होणार आहे, तसंच वेळ आणि इंधनाची पर्यायानं आर्थिक बचत होण्यास मदत होणार आहे. शहरातील नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर असं वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी डीप क्लीन ड्राईव्ह राबवण्यात येत आहे. या मोहिमेमुळे मुंबई शहरातील हवेतील प्रदूषणाचा इंडेक्स 350वर होता, तो आता 100वर आला. ही चांगली बाब आहे. यामुळे पवईमध्ये 80, बोरिवली 90 असे प्रमाण झाले आहे. बांद्रा, बीकेसी आणि ठाणे अशा ठिकाणी ही मोहीम प्रभावीपणे राबवण्यात येणार आहे.
याच्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्हमुळे जो आपला एअर क्वालिटी इंडेक्स आहे तो 350वर होता, आज 100वर आलेला आहे. पवईमध्ये 80 आहे, बोरिवलीमध्ये 90 आहे, बांद्रा आणि त्या बीकेसीमध्ये थोडा जास्ती आहे, तो कमी करू इथे.
तर या सेतूचं वैशिष्ट्य म्हणजे नवी मुंबईत होणाऱ्या एअर.
आणि एअर क्वालिटी इंडेक्स जो आहे याच्यामध्ये खूप प्रदूषण मुक्त, प्रदूषण कमी करण्यासाठी आम्ही याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे करतोय. आणि MTHLमध्ये देखील 15 lakh metric ton carbon emission saving आहे.